नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी आहे. नियमित पाणीपुरवठा नवी मुंबईकरांना होणार आहे. चांगल्या पर्जन्यवृष्टीमुळे पालिकेनं हा निर्णय घेतलाय. नवी मुंबई महानगरपालिका क्षेत्रामधील पाणी कपात रद्द झाली आहे. सोमवारपासून नियमित पाणीपुरवठा होणार आहे. जुलै महिन्यात झालेल्या चांगल्या पावसामुळे मनपा प्रशासनानं हा निर्णय घेतलाय. मोरबे धरण क्षेत्रामध्ये एकूण 2407 मिमी इतका पाऊस झालाय. त्यामुळं मोरबे धरणामध्ये एकूण 74% पाणीसाठा उपलब्ध आहे आणि त्या पार्श्वभूमीवर नवी मुंबईकरांची पाणी कपात रद्द केली गेली आहे. नवी मुंबईकरांना पाणीपुरवठा सुरळीत होणार आहे. तर नवी मुंबईमध्ये पाणीपुरवठा या संदर्भात कपात होती, मात्र मोरबे धरण या धरण परिसरामध्ये मोठ्या प्रमाणात पाऊस बरसलाय. मोरबे धरणात पाणीसाठा मुबलक प्रमाणात उपलब्ध झाल्यानंतर नवी मुंबईवरील पाणी कपातीचं संकट टळलंय. त्यामुळं नवी मुंबईमध्ये पाणी कपात ही सोमवारपासून बंद असणार आहे. सुरळीत पाणी पुरवठा होणार आहे. मोरबे धरणात एकूण 74% पाणीसाठा उपलब्ध आहे. तर गेल्या काही दिवसांपासून नवी मुंबईला पाणी पुरवठा करणाऱ्या मोरबे धरणामध्ये पाणी कमी असल्यामुळं पाणी कपात केली गेली होती, मात्र अखेर पाणी कपातीचा निर्णय हा रद्द केला आहे. अधिक माहिती घेऊया, आपले प्रतिनिधी शुभम उमाळे आपल्यासोबत जोडलेत. शुभम.
जगदीश, आपण बघू शकतो की मागील 2.5 ते 3 महिन्यांपासून नवी मुंबई महानगरपालिकामध्ये पाणी कपात करण्यात आलं होतं, जे पनवेलपासून वाशीपर्यंत आणि वाशी ते ऐरोलीपर्यंत सोमवार, बुधवार आणि शुक्रवार असं 3 दिवस जे आहे पाणी कपात होत होतं. एकच टाइम जे नवी मुंबईकरांना पाणी मिळत होतं. पण आता मोरबे धरणामध्ये 74% पाणीसाठा जो आहे तो झालेला आहे. प्रचंड मोठ्या प्रमाणात रायगड जिल्ह्यात पाऊस पडला होता आणि खोपोलीजवळ जे आहे मोरबे धरण आहे, तर पाणीसाठा वाढला असल्या कारणाने सोमवारपासून जे आहे पाणी कपात रद्द करण्यात येत आहे नवी मुंबई महानगरपालिकेकडून.
धन्यवाद शुभम दिलेल्या माहितीबद्दल. तर नवी मुंबईकरांसाठी आनंदाची बातमी, नवी मुंबईमध्ये पाणी कपात होती, तो निर्णय रद्द केला आहे.